खूप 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 एक्सायटेड आहे. ह्रिदय आणि मी आम्ही दोघंच चाललो आहोत पुढे. सगळा असा पसारा पडलेला आहे माझ्या पुढे. दोन बॅग्स पॅक करून ठेवल्या आहेत. पासपोर्ट, राईस आणि कॉर्न केक्स आहेत असे भेटतात इथे. ह्या मी तीन गाड्या घेतल्यात. हे आहे हृदयचं, एक स्वाडल घेतलंय. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त मजेत असाल. मी Kavita तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करते. तर आमच्या आधीच्या बऱ्याच व्लॉग्समध्ये <laughs> तुम्ही ऐकलं असेल माझ्या तोंडून की मी भारतात चालली आहे, भारतात चालली आहे. आणि हो, तो दिवस आज आलेला आहे. मी निघा आम्ही निघालो आहोत भारतात. तर आजचा दाखवतोय अराउंड आता ना तीन वाजलेत रात्रीचे. आज तेरा तारीख आहे आणि सकाळी अकरा पंचवीसची फ्लाईट आहे आमची. तर आणि आणि ह्रिदय आणि मी आम्ही दोघंच चाललो आहोत पुढे. हृदयचे बाबा नंतर येतील. तर मी packing करत होते, तर सगळा असा पसारा पडलेला आहे माझ्या पुढे. म्हणजे बॅकपॅक जी घेणार आहे ना मी, तर त्याचा पसारा आहे हा. आणि इकडे मी ह्या दोन बॅग्स पॅक करून ठेवल्यात. दिवसभर नाही केलं काही, का म्हणजे सगळं सामान काढून ठेवलं, काय काही भरायचं होतं. आणि ते हृदयच्या बेडमध्ये ठेवलेलं, कारण मग त्याने नसतं करून दिलं, मग तो झोपला आणि मग सगळं हृदयच्या बाबांनी आणि मी packing केली. आणि आता बॅकपॅक भरायची होती, तर म्हटलं मी तुम्हालाही दाखवते मी काय काय घेणार आहे. तर आणि थोडंसं बोलेल तुमच्याशीही. तर मी खूप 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 एक्सायटेड आहे. मीच काय, <laughs> आम्ही सगळेच एक्सायटेड आहोत. आणि ह्रिदय आणि मी, जसं मी बोलली, तर आम्ही दोघं जाणार आहोत आधी पुढे. आणि हृदयचे बाबा पंधरा दिवसांनंतर येणार आहेत, कारण त्यांना सुट्ट्या नाही आहेत ऑफिसमधून. आणि म्हटलं हृदयला पण थोडा जास्त टाईम भेटेल सगळ्यांबरोबर, कारण आमची फॅमिली इकडची पण खूप मोठी आणि इकडची पण खूप मोठी आहे. सगळ्यांबरोबर छान टाईम स्पेंड करता येईल म्हणून मी थोडी पुढे चालली आहे. तर गेल्यावरती तुम्हाला आमची पूर्ण फॅमिलीज बघायला भेटेल. खूप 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 हॅपनिंग व्लॉग्स असणार आहेत येणारे. आणि ही जी फ्लाईट आहे तर आम्ही व्हिएतनाम एअरलाइन्सनी चाललो आहोत. आणि अराउंड पहिली फ्लाईट माझी साडेनऊ तासाची आहे आणि दुसरी flight five hours forty five minutes वगैरे अशी आहे. एकूण सोळा तास अराउंड ट्रॅव्हलिंग आहे. आणि आधी तर लवकर जावं लागणार, तर आम्ही सकाळी सात वाजता निघू. आणि माझ्याकडे टाईम खूप कमी आहे, थोडा आराम पण करायचा आहे, नाहीतर परत थकायला होईल प्रवासात. आणि एकटी आहे, एकटी चालली आहे हृदयबरोबर फर्स्ट टाईम एवढ्या लांबचा प्रवास. तर अ, थोडा नर्वसनेस आहे पण हॅपीनेस पण खूप सारा आहे. आणि आम्ही जेव्हा अ, म्हणजे जेव्हा आलेलो ऑस्ट्रेलियात तेव्हा हृदयने फ्लाईटमध्ये बिलकुल म्हणजे बिलकुल त्रास दिला नव्हता, एवढूसा सुद्धा रडला नव्हता. त्याने खूप एन्जॉय केलेलं. तीही कनेक्टिंगच होती फ्लाईट. आणि इवन जेव्हा <laughs> फ्लाईटमधून लोकं खाली उतरत होते तर तेव्हा सगळे त्याला ग्रीट करत चाललेले, कारण आम्ही एंडला उतरलो, सगळे ग्रीट करत चाललेले आणि सगळे खूप खुश होते की सग म्हणजे लहान मूल जर फ्लाईटवर असेल तर लोकांना थोडा डिस्टर्बन्स होतोच जे जर रडलं वगैरे तर. पण हृदयने खूप मस्त कॉपरेट केलेलं तेव्हा. हो, I hope आताही करेल तो. तर बघूया कशी माझी जर्नी होते, तर मी तुम्हाला तेही पूर्ण दाखवेल. आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल तर मी भारतात पोहोचलेली असेल. आणि मी आता करत होते packing, तर तुम्हाला दाखवलं मी त्या दोन बॅग्स तर भरून ठेवल्यात मोठ्यावाल्या. मी माझी बॅकपॅक पॅक करत होते, अ, सामान काढून ठेवलं आहे सगळं आणि असं मोजकं मोजकं आहे. तर अ, मला किती तेवीस की पंचवीस किलो आहे एक बॅग. तर हृदय आता दोन वर्षाच्या पुढे आहे तर त्याचंही फुल तिकीट लागणार. तर अ, मग त्याची, त्याची एक बॅग त्याच्या नावाची आणि माझी एक बॅग, तर दोन बॅग्स आहेत मोठ्या. आणि अ, एक मी केबिन बॅग घेईल, तर ती अराउंड सात किलो घेऊ शकतो केबिन बॅग. तर मी तसं भरलं आहे, म्हणजे सामान गोळा केलं आहे, आता भरायचं आहे. आणि तुमच्यातलेही बरेच ट्रॅव्हल करत असतील आणि बरेच जण फर्स्ट टाईम कधी तुम्ही ट्रॅव्हल केलं तर म्हटलं अ, हा व्हिडिओ युजफुल असावा म्हणून मी अ, म्हटलं दाखवते मी काय काय पॅक करते माझ्या बॅगमध्ये. तर चलो then let's start. तर लाईट थोडी तुम्हाला नीट दिसणार नाही पण मी तरी पण दाखवायचा प्रयत्न करते. अ, तर ही बॅग मी कॅरी करणार आहे. अ, तुम्ही बऱ्याचशा बऱ्याचशा म्हणजे मी नेहमी हीच बॅग घेऊन फिरते कारण खूप मोठी आहे आणि अ, खूप स्पेशियस आहे, खूप सामान पुरतं. लॅपटॉप, लॅपटॉप पण राहतो आणि हृदयाचं सगळं सामान येतं आणि एक्सपांडेबल पण आहे. मी दाखवते तुम्हाला. ओके, बऱ्यापैकी मोठी होते. तर अ, याच्यात सगळं सामान येऊन जाईल, कारण हृदयला घेऊन मग ट्रॅव्हल करणं मला <laughs> प्रॉब्लेम दे होईल मला जर दुसरी मी छोटी बॅग घेतली असती तर. म्हणून म्हटलं, अ, प्रमाणात गोष्टी घेऊन जाते. तर गोष्टी ना मी बायफर्गेट करून ठेवल्यात, तर अकॉर्डिंगली, अ, हृदयचं खाणं, परत त्याचे टॉईज, डॉक्युमेंट्स, अ, मेडिसिन आणि कपडे, तर ह्या पाच गोष्टी असणार आहेत. तर, अ, मी दाखवते मी काय काय घेतलंय. चल, तर सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे डॉक्युमेंट्स. तर माझ्याकडे हे पाऊच आहे जे मी भारतावरूनच आणलेलं येताना. तर, अ, त्याच्यामध्ये पासपोर्ट, तर हे माझं लग्नाआधीचं आहे आणि हे नंतरचं आहे, कारण ट्रॅव्हल हिस्ट्री वगैरे कधी इमिग्रेशनला विचारलं तर लागू शकतात, म्हणून हे पासपोर्ट. परत तिकीट आहे जेव्हा चेक इन करणार तेव्हा, आणि फोटोकॉपीज पण लागणार, तर म्हणजे जर लागले तर to be on safer side, काही इश्यू नको व्हायला म्हणून फोटोकॉपीज हृदयाचे आणि माझे दोन दोन घेतलेत. परत विजा आहे, पासपोर्टचे झेरॉक्स पण घेतले आहेत, letter of support from the company, म्हणजे हृदयाच्या बाबांच्या कंपनीकडून लेटर ऑफ सपोर्ट पण घेतलं आहे, आणि आधार कार्डचे आपल्या झेरॉक्स घेतले आहेत, बर्थ सर्टिफिकेट हृदयाचं, परत मॅरेज सर्टिफिकेट आमचं, आणि ऑल्सो महत्त्वाची गोष्ट घेतलेली आहे ती म्हणजे करन्सी. तर इंडियन करन्सी मी ठेवली आहे इन केस एअरपोर्टला उतरल्यावरती हृदयने काही मागितलं वगैरे गरज लागली तर असून द्यावी ऑन the safer side. आणि मी थोडी ऑस्ट्रेलियन करन्सी पण ठेवली आहे ॲज जेव्हा परत रिटर्न येईल तेव्हाही लागू शकतात, you never know. Second important गोष्ट म्हणजे मी घेतला आहे हृदयाचा खाऊ, सो खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप व्हरायटी घेतली आहे मी बरोबर. आय मला माहिती आहे एवढं काही लागणार नाही, फ्लाईटमध्येही जेवण भेटणार आणि मी इंडियन मील ऑलरेडी रिक्वेस्ट केली आहे. तर सर्वात आधी मी हे बेलवेटाचे, उलटं दिसेल बहुतेक तुम्हाला, बिस्किटचं पॅक आहे ते घेतलं आहे. ओट्सचे बिस्किट आहे, ओट्स आणि चॉकलेट, आणि त्याचं packing असं असतं. तर हे राईस आणि कॉर्न केक्स आहेत, तर हे मी झिपलॉकमध्येच पॅक करून घेतलं आहे. आणि परत हे आहेत सुलतानाज, म्हणजे ॲक्च्युली हे किशमिश आहेत, मनुके आहेत, हे क्रिस्पी नॉपर्स म्हणून आहे, ते हृदयाच्या बाबांनी आणलं आहे. हेझलनट आणि हेझलनट आणि मिल्कचं आहे, तर ते एक आहे. आणि हे प्युरे आहेत, ॲपल बनाना आणि पीचचं असे भेटतात इथे. हे फोर मंथ्स अप, परत सिक्स मंथ्स अप असे आहेत. तर हे पण त्याला खूप आवडतं. टँट्रम्स झाले तर मग <laughs> दोन किंडर जॉय पण आहेत. ॲक्च्युली मी म्हणजे मी हे असं काही घेत नाही त्याला, तुम्हाला माहितीच आहे समोर आजी राहतात आणि त्या खूप म्हणजे खूप लाड करतात. दोन दिवसांनी एक दिवसांनी येतात आणि त्याला असे चॉकलेट्स वगैरे देतात. तर आता हे घरात खूप सारं आहे म्हणून म्हटलं तो खुश होईल जर वाईट कंटाळलाच वगैरे तर.
तर म्हणून हे दोन Kinder Joy on a safe side मी घेऊन ठेवलेत. ओहो, आणि बिस्किट्स पण मी थोडे अजून घेतलेत त्याला, कुकीज वगैरे. आणि हे बिस्किट्स आहेत आणि ओट्सचे पण बिस्किट्स आहेत त्याच्यात दुसरेवाले, तर ते घेतलेत. आणि थोडेसे चॉकलेट्स पण मी माझ्याच टिफिनमध्ये असे पॅक करून घेतलेत. हो, त्याला त्याच्या बाबांनी स्नॅक्स पण आणलेत हे, तर मग हे पण आहे. तर हे झाला खाऊचा part. Third important part is toys. तर टॉईजमध्ये मी जास्त काही नाही घेतलं आहे, कारण इंडियाला गेल्यावर तो तिथेही घेणार आहे परत आणि फ्लाईटमध्ये ऑलरेडी समोर टी व्ही वगैरे असणार. तर टॉईजमध्ये मी त्याची फेवरेट ब्लॅक कार घेतली आहे आणि तीन असे सरप्राईज टॉय म्हणून, असं त्याला माहिती नाही, ह्या मी तीन गाड्या घेतल्यात, ह्या नवीन आहेत, तर ह्या घेतल्यात. जर जास्तच रडला वगैरे कंटाळला तर आम्हाला गाड्या खूप आवडतात, तर तुम्ही बघितल्याच असतील. तर ह्या तीन कार्स घेतल्यात, तर मी त्याला एक एक करून असे देऊ शकते. आणि एक एलिफंटचा टॉय घेतला आहे आणि एक नोटपॅड आणि एक पेन घेतलं आहे. तर आजकाल आम्ही ड्रॉइंग आणि हे कलरिंग खूप करतो, <laughs> आवडतं, तर म्हटलं एंगेज राहील थोडासा. पुढची इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे औषधं. तर हो, मेडिसिन्स खूप इम्पॉर्टंट आहेत. तर हृदयासाठीच नाही पण माझ्यासाठी सुद्धा. आणि मी एकटी ट्रॅव्हल करते म्हणून मला स्वतःचीही काळजी घ्यावी लागणार, तर मग त्याच्यासाठी मी अशा झिपलॉक बॅगमध्येच घेतलेत. तर औषधांमध्ये मी माझ्यासाठी एक ॲसिडिटीसाठी घेतली आहे आणि थंडी, ताप, सर्दी <laughs> आणि हो बँडेडसुद्धा आहे. तर to be on safer side it is very important. आणि हे आहे हृदयचं, तर त्याचं आहे तापाचं, सर्दीचं, तर हे मी डिरेक्ट बॅगमध्ये ठेवेल. आणि हे वालं आहे, हे झिपलॉकमध्ये ठेवलं आहे, सो that एमर्जन्सीमध्ये मी हे डिरेक्ट उचलून मी वॉशरूममध्ये जाऊ शकते. तर ह्याच्यामध्ये दोन डायपर आहेत, एक सॅनिटरी बॅग आहे, वाईप्स आहेत आणि हँड सॅनिटायझर. आणि इथे ह्याच्यात मी माझ्यासाठी सुद्धा पॅड ठेवला आहे की एमर्जन्सीमध्ये जर लागलं तर. पुढचा पार्ट आहे क्लोथ्सचा. तर हो, लहान मुलगा आहे बरोबर, तर कधी काही कपडे वगैरे खराब करेल आणि आपले बॅग्स ऑलरेडी गेले असतात आपल्यापासून लांब, तर मग एक क्लोथ्स म्हणजे कपडे तरी मी स्पेअरमध्ये ठेवते. तर एक अशा शीट्स भेटतात. तर हृदय झाल्यापासूनच मी त्याला ह्या वापरल्यात, म्हणजे खाली ज जेव्हा डायपर वगैरे नसतो तेव्हा. तर हे चेंजिंग रूममध्ये डायपर वगैरे चेंज करायला गेल्यावरती खूप कन्व्हिनियंट असतात. तर माझ्याकडे अशा कट पीसेसमध्ये आहेत. ओके, एक स्वॅडल घेतला आहे.
अ, एक लॉंग स्लीव्हचं टी शर्ट आहे, एक फुल पॅन्ट आहे कारण वरती थंडी असणार, हँकी आणि वाईप्सचं एक मोठं पॅकेट वेगळं ठेवलं आहे मी आणि एक डायपर बॅगमध्ये असं ॲड करून इथे ठेवलं आहे, सो that मला हे काढ हे काढ असं नाही झालं पाहिजे, गडबड गोंधळ. हे एक बिब पण घेतलं आहे मी आणि एक नॅपकिन आहे, तर छोटाच घेतला आहे. आणि मी स्वतःसाठी सुद्धा एक टी शर्ट ठेवलं आहे, तर जर माझे कपडे वगैरे खराब वगैरे झाले तर मी चेंज करू शकते, तर मी त्याच्यासाठी ठेवलं आहे. तर हे झाले कपडे. आणि हा छोटा पाऊच पण नेहमी ठेवते मी बरोबर. तर ह्याच्यामध्ये वेट वाईप्स आहेत आणि टिश्यूज आहेत, परत सॅनिटरी पॅड आहे, लिप बाम आहे, थोडं बॉडी लोशन आणि इनहेलर, <laughs> रोल ऑन बाम, परत एक इथे पण बँडेड आहे आणि एक छोटीशी कोलगेट. आणि मी ब्रश आता मो सकाळी ॲड करेल नंतर ठेवताना बॅगमध्ये. तर हा पाऊच असतोच आणि दोन मास्क पण घेतलेत मी बरोबर, इन केस लागले तर. आणि असे झिपलॉकचे पाउचेस पण घेतलेत, ॲज जर काही वेट वगैरे असेल ना तर ते लोक ना वेगवेगळं ईच पॅक करायला सांगतात. तर तुम्ही बघितलं काय काय मी घेतलं आहे माझ्या कॅरी ऑन बॅगमध्ये. तर होप तुम्हाला आवडलं असेल बघायला. मी पहिल्यांदाच असा व्हिडिओ बनवला आहे ह्याविषयी, तर आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मी माझा नंतर फ्लाईटचा एक्सपिरियन्स पण नंतर शेअर करेल तुमच्याबरोबर. आणि तुमच्या ओळखीच्या कोणी नवीन मॉमीज असतील किंवा ज्या ट्रॅव्हल करणार असतील इंडियातही किंवा बाहेरही, ह्या गोष्टी एका लहान बाळाबरोबर ट्रॅव्हल करताना ह्या सगळ्या गोष्टी जवळ असल्या पाहिजेत आपल्या बॅगमध्ये. तर मला वाटलं मी शेअर कराव्या तुमच्याशी. I know इंटरनेटवर खूप सारे असे व्हिडिओज आहेत, पण माझी इच्छा होती की मी काय काय कसं कसं ऑर्गनाईज करून बरोबर पॅक करते ते तुमच्याबरोबर शेअर करावं. तर आता अराऊंड वाजले आहेत, पावणे चार वाजत आले. मी जाते आता झोपायला, परत सकाळी लवकर उठायला लागेल. आणि तर आता मी तुम्हाला दाखवेल माझा पुढचा प्रवास. खूप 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 एक्साइटमेंट आहे, पण थोडं दडपण आहे. दडपण इन the sense थोडी भीती आहे की बाळाला घेऊन <laughs> फर्स्ट टाईम एकटी ट्रॅव्हल करते. तर I hope सगळं नीट नेटकं व्हावं आणि आम्ही सुखरूप पोचू. तर Thank you so much for watching. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अ, भेटते तुम्हाला अ, भारतामध्ये आता डिरेक्ट. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. बाय.